नमस्कार, मी राजेश पुखराज राका, राका कन्स्ट्रक्शनच्या शकून इस्टेटच्या 11 एकरच्या भव्य प्रांगणामध्ये आपले भव्य स्वागत करीत आहे. 1989मध्ये सुरू केलेला हा व्यवसाय आजपर्यंतच्या 1800 ग्राहकांच्या सदिच्छा आणि आशीर्वादामुळे बहरत राहिलेला आहे. शकून इस्टेटमधील आखीव रेखीव नीटनेटकी वस्तुरचना पाहून आपण थक्कच व्हाल. आम्ही विनम्रतेने जाहीर करतो की संपूर्ण खानदेशात शकून इस्टेट इतका सर्वांग सुंदर क्लब हाऊस, लँडस्केप गार्डन व अम्युनिटीज असलेला दुसरा प्रोजेक्ट दाखवा आणि रुपये 10,000 बक्षीस मिळवा. येथील ओपन स्पेसमध्ये आम्ही landscape garden, party lawn, pebble garden, ज्येष्ठांसाठी विसाव्याची जागा, लहान मुलांसाठी children's garden, baby swimming pool, तरुणांना क्रिकेट पिच व फ्लड लाईटयुक्त प्रशस्त cricket turf, kabaddi, basketball, volleyball, lawn tennis, outdoor badminton या खेळासाठी दोन प्रशस्त कोर्ट, क्लब हाऊसमध्ये अद्ययावत व्यायामशाळा, table tennis, carrom, pool table इत्यादी इंडोअर गेम्स, वाचनालय या सोयी येथील रहिवाशांसाठी केलेल्या आहेत. पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ परत सुरू झालेला आहे. तसेच रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर कमी करण्याचे चक्र सुरू झालेले आहे. या निर्णयांना मानाची सलामी देण्यासाठी ग्राहक सन्मानाचे 11 दिवस 11 भाग्यवंत ग्राहकांसाठी 11% भव्य सूट आम्ही वृंदावनाच्या फेज 2च्या बुकिंगवर जाहीर करीत आहोत. त्वरा करा, स्वतःच्या हक्काचे घर आणि व्यवसायासाठी लहान ऑफिस किंवा दुकान घेण्याच्या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. जय हिंद.